नमस्कार मंडळी, तर आज आम्ही गेलो होतो स्वरूच्या स्कूलमध्ये हे किट आणण्यासाठी. ह्या किटमध्ये स्वरूचे फक्त बुक्स होते आणि फ्लॅशबुक होते. बाकीचं युनिफॉर्म वगैरे ह्या सर्व गोष्टी आम्हाला नेक्स्ट वीकमध्ये मिळणार आहेत. सो स्वरू बघा किती एक्सायटेड आहे इथे त्या बुक्स ओपन करण्यासाठी. त्याला माहितीच नव्हतं या बॉक्समध्ये काय आहे. आणि इथे त्याचे खूप सारे बुक्स आहेत. स्वरूचे ॲक्च्युली पहिलं ओल्ड स्कूल जे होतं त्याच्यामध्ये खूप सारे बुक्स असायचे आणि त्याला स्टडीही खूप जास्त असायचा, जो की त्याच्या एजनुसार आम्हाला खूप जास्त वाटायचा. आणि ह्या स्कूलमध्ये, न्यू स्कूलमध्ये त्याचं बघू शकता तुम्ही, खूप छोट्या छोट्या बुक्स आहेत आणि मेन म्हणजे त्यांच्या स्टोरीच्या बुक्स वगैरे आहेत. तर मुलांना त्यांच्या कलेनेही शिकवता आलं पाहिजे असं स्कूल आहे हे. प्लस अजून एक प्लस पॉईंट ह्यांचा असा आहे की ह्या स्कूलमध्ये एक ॲप आहे त्यांचा आणि त्या ॲप थ्रू तुम्हाला तुमच्या मुलांच्या छोट्या छोट्या सगळ्या डिटेल्स मिळत राहतात. जसं की तुमचा मुलगा स्कूलमध्ये एंटर केल्यानंतरला स्वरांशीचं प्रेझेंट असा एक मेसेज येतो किंवा तो जेव्हा तिथून स्कूलमधून बाहेर पडतो तर त्याचाही आपल्याला एक मेसेज येतो की तो बाहेर पडला आहे म्हणून. तर अशा प्रकारे हे स्कूल आहे. वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज, वेगवेगळे इव्हेंट्स त्यांचे त्याच्या थ्रू कळतात. आज स्वरूचा फर्स्ट डे होता, सो मी त्याला इथे खिचडी बनवली होती. त्याला खिचडी खूप जास्त आवडते आणि त्याला सोडण्यासाठी आम्ही निघालो होतो. आणि तुम्ही बघू शकता रस्त्यामध्ये इतकं पाणी होतं, खूप सारे खड्डे होते, खूप जास्त इरिटेड होत होतं. आणि सर्वात मेन म्हणजे ना, येणाऱ्या गाड्या ना त्या इतक्या फास्ट येत होत्या की त्याच्यामुळे आम्ही पूर्ण भिजून जायचो, अंगावरती पाणी ओढायचं. त्याच्यानंतरला स्वरूला सोडून आलो आणि ते मला जरा दुकानातून थोडं सामान घ्यायचं होतं ते घेतलं. त्यानंतरला मध्ये काही शूट करता आलं नाही. स्वरू डायरेक्टली स्कूलमधून आला आणि स्कूलमधून आल्यानंतरला बघा त्यांनी टिफिन अर्धा संपवलेला होता, कारण की तो घरून खाऊन गेलेला होता. आणि इकडे त्याची सुरुवात झाली वेगवेगळ्या गोष्टी करायची, दाखवायची. आणि त्याच्यानंतरला स्वरूने हे सगळं केलं आणि नंतर इथे मग त्याच्यासाठी आम्ही फेवरेट अशी मी पाणीपुरी बनवली होती, कारण स्वरूला पाणीपुरी खूप जास्त आवडते आणि बाहेरची ह्या पावसाळ्याच्या दिवसात खाण्यापेक्षा मी त्याला इथे मस्त घरीच बनवून दिली. आणि बघा तो खूप जास्त खुश होता, कारण की पाणीपुरी ही त्याची ऑल टाईम फेवरेट आहे आणि त्याच्याबरोबर आमचीसुद्धा. तर छान असा पाणीपुरीचा बेत होता आणि मस्त असा दिवसाचा शेवट केला. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.